चपला घालून गेली तू? अरे बापरे.
कुठं चालली तू चप्पल घालून?
कुठे चालली बेटा? कुठे चालली तू?
भूर चालली, भूर.
गोड चालली माझी बाई, गोड चालली.
माहिती आहे का, खरंच लय भारी दिसायला लागली.
चांगलं आहे ना.
खरंच ना, इकडे बघा.
हो ना.
<laughs> हो खरंच. मग काय देणार आता मला?
पप्पी.
हां पप्पी फक्त. मी तर छान म्हटलं.
तर मग मी पण पप्पी म्हटलं ना मग. <laughs> अजून काय पाहिजे?
मला वाटलं काही पैसे वगैरे देसाल मला. बरं ते जाऊ दे, मला आज मार्केटमध्ये जायचंय. चालणार आहे का मग?
जाय ना, जाय ना, तुला कोण म्हणा?
चाला तुम्ही सोबत.
मी काय देऊ?
काय लिहू म्हणजे मला खरेदी करायची नाही.
तर मग कर ना. मी कशा मी करता ह्याच्यात बसेल.
<laughs> मला घेऊन तर चाला.
तू का काही पांगळे तुला घेऊन जायला?
पांगळेवाले हो.
स्वतः जायचं, घेऊन यायचं.
मी एकटीच जाऊ का मग आता?
एकटी इथं काय आपण जंगलात राहतो का?
जंगलात नाही राहत आपण, घरातच राहतो.
मग
पण मग चला ना मला घेऊन.
शहरात शहरात आहे ना.
शहरात आहे माहिती आहे मला. चालता मग?
तू ये ना जाऊन.
चला ना पटकन जाऊन येऊ.
गाडी काढ म्हणजे.
शिकून तर दिली नाही आणि गाडी काढ.
बाहेर तर काढ तिला कमीत कमी.
बाहेर कशी काढणार एवढं मोठं वजन मला उचलता का नाही?
ओझ म्हणजे काय? जेवण करत नाही का तू?
जेवण करते मी.
मग
पण मग काय आता ते कुठं राहिलो.
असं घ्यायची ना अशी ढकलायची पाठीमागे.
जेवण सकाळी केलं, जेवण सकाळचं केलेलं.
आता हो, काय करायचं माहिती का?
आता कुठं गाडी उचलणार आहे मला?
अशी पकडायची ना अशी ढकलायची पाठीमागे, संपला विषय. त्यात काय एवढं मोठ्या गोष्टी.
ते तिथं खोल आहे ते वरती.
शिट.
I विरो इकडे बा. शीट काय शीट चालतं ना मग.
ऐ हो, तू कसं काय?
व्हिडिओ चालू होता माझा. विरू,
पप्पाचा विषय लय हार्ड आहे.
पप्पाचा विषय हार्ड. ओय, हे बघा खोबरं कसं खराब झालं होतं आमचं. तर थोडंसं त्याला वाळत टाकलं होतं आज. थोडंच राहिलं होतं तर तेवढं खराब व्हायला लागलं म्हणून वाळत घातलं होतं. तर बघा आता इथं धिंगाणा आहे आमचा.
माझे माझे बाळ आहे, माझे बाळ.
विरू कुठं चालली?
कुठे चालली तू? मामाचा मामाचा सांग मामाला. कुठे चालली तू?
कुठं चालली बाळा?
कुठे चालली का?
मामा, मामा कुठे? मामा कुठे? मामा डान्स करतात का? का ग?
हे काय घातलं तू? काय बाई हे काय?
चप्पल.
काय म्हणते त्याला?
अरे बक्की कुठे?
बक्कील नाही, चप्पल चप्पल.
बक्की चप्पल. बरं चालणार ना मग? पिल्लू जायचं ना आपल्याला, भूर जायचं ना? आय विरू, भूर जायचं ना बाळा? हा मग पप्पा सांग भूर चला म्हणा.
हा, पप्पाचा विषय लय हार्ड आहे.
<laughs> दे टाळी, दे टाळी. वा रे वा, छान छान टाळी देतो माझं पिल्लू. माझे पिल्लू कसं गोड आहे व. जाय पप्पाला बोलव, चला म्हणा भूर जायचं म्हणा आपल्याला. दे आवाज दे पप्पाला.